नमस्कार, मी प्रियंका तुमचं खूप खूप स्वागत करते. संध्याकाळचे साडेसहा वाजलेले आहेत. दिवाबत्ती करून झालेली आहे. त्यानंतर मी आले किचनमध्ये. आता दुपारची जी चहा पाण्याची भांडी घासून ठेवलेली असतात ती सगळ्यात आधी तर जागच्या जागी लावून घेते, म्हणजे इथे हा ओटा थोडासा रिकामा होईल आणि मग त्यानंतर स्वयंपाकाची तयारी करायला घेते. आम्ही थोडंसं लवकरच जेवण करतो, म्हणजे साडे साडेसहा ते पावणे सातला स्वयंपाकाला सुरुवात करायची आणि साडेसात पावणे आठपर्यंत स्वयंपाक पूर्ण होतो. जसे पदार्थ असतील त्यावरती हा वेळ डिपेंड असतो, पण मोस्ट ऑफ टाईम पाऊण ते एक तासात सगळा स्वयंपाक तयार होतो आणि मग त्यानंतर आमचे जेवणं होतात. तर आज आहे शुक्रवार आणि शुक्रवारी आमच्याकडे ठरलेले असतं ते म्हणजे खिचडी. तर रात्रीच्या जेवणात आम्ही आठवड्यातून तीन दिवस म्हणजे बुधवार, शुक्रवार आणि रविवार असे आठवड्यातले तीन दिवस आम्ही रात्रीच्या वेळी खिचडी करतो. तसं तुम्हाला तर माहितीच असेल, आम्ही खानदेशी लोकं आहोत आणि खानदेशी लोकांना रात्रीच्या वेळी खिचडी फार आवडते. तुम्हाला पण आवडते का ते मला कमेंटमध्ये जरूर कळवा. तर हे पहा, इथे खिचडीची तयारी करून घेते. सगळ्यात आधी तर कांदा बारीक चिरून घेतला, टोमॅटो चिरून घेतला आणि हो, हा टोमॅटो ना आमच्या झाडाला आलेला होता बरं का, छान लाल झालेला होता. तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये मी ते शेअर करेनच. तर त्यासोबतच बटाटे, वाटाणे आणि लसूण निवडून घेतला. आता हे पहा, खिचडीसाठी ते सव्वा दोन कप तांदूळ आणि पाऊण कप डाळ असे एकूण तीन कप डाळ तांदूळ घेतले. कुकरमध्ये तेल गरम करायला ठेवलं. एक मोठा चमचा तेल होतं, त्यामध्ये पाव चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं टाकलं. जिरं मोहरी चांगली तडतडू द्यायची आणि ही तडतडल्यानंतर त्यामध्ये टाकायचे लसूण, बारीक चिरून घेतलेला किंवा ठेचून घेतलेला लसूण, त्यासोबत पाच सहा कढीपत्त्याची पानं आणि हे सगळं चांगलं एकजीव करून घेतलं. आता ह्यातच कांदा टाकला आणि हे सगळं चांगलं परतून घेतलं. कांदा थोडा गुलाबी रंगावरती परतून झाला की त्यामध्ये टाकायचे भरपूर शेंगदाणे आणि शेंगदाणेसुद्धा थोडेसे परतून घ्यायचे. आता ह्यातच आपण काही मसाले टाकून घेऊ. तर सगळ्यात आधी हिंग, थोडासा चिमूटभर हिंग टाकला, अर्धा चमचा हळद, एक चमचा मी इथे घेतला आहे कांदा लसूण मसाला आणि त्यासोबतच एक चमचा घेतला आहे लाल तिखट, पाव चमचा गरम मसाला आणि हे सगळं चांगलं परतून घेऊ. आता हे परतून झालं की यामध्ये धुवून घेतलेले तांदूळ टाकायचे. तर हे डाळ तांदूळ यामध्ये परतून घ्यायचे आणि हे कुठपर्यंत परतायचे की हे डाळ तांदूळचं जे पाणी आहे ना ते बऱ्यापैकी शोषलं जाईल, म्हणजे हे डाळ तांदूळ छान कोरडे होतील इथपर्यंत परतायचे, म्हणजे खिचडी छान लागते.
आता हे बघा, डाळ तांदूळ चांगले परतून घेतले. आता यामध्ये काही भाज्या टाकून घेऊ. तर सगळ्यात आधी तर वाटाणे, बटाटे, त्यानंतर टोमॅटो, ज्या आपल्याला आवडतील त्या भाज्या टाकू शकतो आणि ह्यातले काही स्किप करायचे असेल तर ते आपण स्किप पण करू शकतो. आता हे पुन्हा परतून घेतलं. त्यानंतर ह्यात गरम पाणी टाकलं. तर जेवढे तांदूळ होते त्याच्यात दुप्पट पाणी टाकायचं. गरम पाण्याचाच वापर करायचा म्हणजे खिचडी चांगली लागते. चवीप्रमाणे मीठ टाकलं आणि वरून टाकली कोथिंबीर, भरपूर अशी कोथिंबीर टाकली आणि आता हे चांगलं एकजीव करून घेतलं. आता मोठ्या गॅसवरती ह्या पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची. हे पहा, पाणी छान उकळलं आहे. आता याला झाकण लावू आणि कुकरची आपल्याला फक्त एक शिट्टी करून घ्यायची. आता आमच्याकडे तरी फक्त आम्ही एकच शिट्टी करतो आणि त्यानंतर मी ह्याची वाफ काढत नाही. हा कुकर तसा आपोआपच थोडासा थंड होऊ देते आणि मग झाकण उघडायचं. हे पहा, एक शिट्टी झाली आहे. आता कुकर थंड झाला, त्यानंतर झाकण उघडलं आणि मस्त आपली छान खिचडी इथे तयार झाली आहे. आमच्याकडे अगदी जी गोळा खिचडी असते तशी आवडत नाही, थोडीशी अशी मोकळीच आवडते. चला, खिचडी तर झाली, तोपर्यंत आता पुढचं जे आवरावर आहे ती करायला घेऊ. सगळ्यात आधी जो मसाल्याचा डबा पुसून ठेवला, त्यानंतर जो चॉपर होता तो धुवून ठेवला आणि काही जे ग्लास वगैरे होते ते धुवून ठेवले. तशा आमच्याकडे तर भांड्यांना मावशी येतात, पण तरीसुद्धा बरेचसे भांडे असे असतात जे आपल्याला सतत लागत असतात आणि मग ते आपल्याला धुवूनच ठेवावे लागतात. तर इथे आता भांडी मी जेवढी बेसिनमध्ये होती तेवढी धुवून ठेवली आणि त्यानंतर गॅस पुसून घेतला. आणि किचन ओट्यावरती सुद्धा काही थोडंफार पडलेलं असेल ना तर ते लगेच पुसून घ्यावं लागतं, नाहीतर तो पांढरा किचन ओटा आहे त्याला लगेचच डाग डाग पडतात. आता जेवणाची तयारी करू. तर जेवणं झाल्यानंतर हे पहा, इथे आता जेवणाची जेवढी भांडी आहेत ती इथे गोळा झालेली आहेत. जी स्वयंपाकाची भांडी होती ती मी ऑलरेडी बाहेर ठेवली आहे, कारण मावशी भांडी घासायला येतात ना तर त्यांना ती आम्ही बाहेर अशी जागा करून दिली आहे. तर ही भांडीसुद्धा पाण्यातून काढून मी बाहेर ठेवणार आहे. आणि जे ग्लास आहेत किंवा मग गार्गीचा शाळेचा डबा असतो जे दुसऱ्या दिवशी लागणार आहे, ज्या काही गोष्टी असतात त्या मी फक्त इथे घासून घेते. तर आता इथे हा ग्लास वगैरे मी घासून घेतलेले आहेत. त्यासोबतच जो कचरा होता तो सुद्धा एका कॅरी बॅगमध्ये काढून घेतला आहे आणि पाण्यातून काढून हे सगळे भांडी बाहेर ठेवली. त्यानंतर गॅसचे ज्या जाळ्या असतात त्यासुद्धा घासण्यासाठी ठेवल्या आणि गॅसच्या मागची जी भिंत असते तेवढी मात्र मी रोज पुसून घेते, कारण स्वयंपाक करताना त्याच्यावरती तेलाचे शिंतोडे उडतात किंवा काहीही मसाला वगैरे उडतो आणि जर तेव्हाच लगेच पुसलं नाही ना तर दुसऱ्या दिवशी ते पुसायला फार अवघड होतं. आणि हे पहा, इथे मी किचन ओटा असा धुवून घेत नाही, मी तो सुद्धा फक्त कापडाने पुसून घेते. फक्त अगदी महिना दोन महिन्यातून एकदाच हा किचन ओटा पूर्ण पाण्याने धुवून घेते, कारण बऱ्याचदा आमच्याकडे काय होतंय, त्याचा जो उतार आहे ना तो थोडासा चुकीचा घेतला गेला आहे, तर त्यामुळे जर हा पाण्याने धुतला तर गॅसच्या खालीच पाणी जमा होतं, तर त्यामुळे मी शक्यतो फक्त कापडाने पुसून घेते. आता ह्या ज्या गॅसच्या जाळ्या आहेत त्या आधी स्वच्छ घासून घेतल्या.
आणि त्यानंतर ही जी घासणी होती, भांड्यांची जी घासणी असते ती वेगळी ठेवली आणि बेसिनसाठी एक वेगळी घासणी आहे, तर तिच्याने बेसिन आणि बेसिनचा नळ घासून घेते. हा नळ तर रोज घासावा लागतो, नाहीतर आमच्याकडे बोरिंगचं पाणी आहे आणि त्याच्या क्षारनी लगेच हा नळ खराब होतो. पांढरे असे डाग त्याच्यावरती पडतात आणि बेसिनवरती सुद्धा तुम्हाला दिसत असतील बघा, काही ठिकाणी असे पांढरे डाग पडलेत, ते पाण्याचे डाग आहेत आणि ते आता कसे जातील काय माहिती. तुमच्याकडे जर काही याचं सोल्युशन असेल ना तर प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. आता हे जे बेसिन आहे हे सुद्धा मी सगळं धुवून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे हा किचन होता आता क्लीन झाला आहे. रात्रीचं जे माझं रुटीन होतं किंवा जे किचन क्लिनिंगचं रुटीन होतं ते मी तुमच्याशी आज शेअर केलं आहे, प्रयत्न केला आहे. तुम्हाला कसं वाटलं मला कमेंटमध्ये जरूर कळवा. आवडला असेल हा व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.